मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक पार पडली असून कोणत्याच पक्षाला मात्र स्पष्ट बहुमत मिळालं नसल्याने आता सत्ता स्थापनेचा आणि महापौर बसवण्याचे डावपेच सुरू झालेत. याच निवडणुकीत सगळ्यात मोठा पक्ष म्हणून इस्लाम पार्टी समोर आली असली तरीही मंत्री दादा भुसे हे ऐनवेळी काय खेळी खेळतात याकडेच सगळ्या शहराचं लक्ष लागू नये. आता मालेगावात कुणाचा होणार महापौर याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मालेगावच्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून इस्लाम पार्टी समोर आली असून एकूण चौऱ्याऐंशी नगरसेवकांच्या जागेपैकी इस्लामचे पस्तीस नगरसेवक निवडून आलेत. त्यांच्यासोबत समाजवादी पार्टीची युती असल्याने त्यांचे पाच नगरसेवक तर काँग्रेस पक्षाचे तीन नगरसेवक यांनी देखील इस्लाम पार्टीला समर्थन दिल्याने सत्ता स्थापन करण्यासाठी त्रेचाळीस नगरसेवकांची magic figure इस्लाम पार्टी गाठत असल्याने त्यांनी सत्ता स्थापनेचा आता दावा केलाय.
पैंतीस इस्लाम पार्टी के, पांच समाजवादी पार्टी के और तीन कांग्रेस पार्टी के. इस तरीके से नंबर जो मेयर और डिप्यूटी मेयर के लिए हो, लगना होना चाहिए, वो हमारे पास तिरचालीस का नंबर है. एजाज बेग साहब और कांग्रेस पार्टी के इनके साथ जो तीन कॉरपोरेटर ये हमारे साथ है, ये फाइनल है. इसीलिए मैं बार बार बोल रहा हूँ, तिरचालीस नंबर हमारे अपने पास है. व्हिप का उल्लंघन ही नहीं होगा. हमको पूरा एतमाद है हमारे पैंतीस कारपोरेटरों पर, हमारे साथ है और वो आकर वोट करेंगे.
विधानसभा निवडणुकीत आसिफ शेख यांच्यासमोर उभे असलेले काँग्रेसचे एजाज बग यांनी आपल्या तीन नगरसेवकांसोबत इस्लाम पार्टीला पाठिंबा दिला. राजकारण नाही तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्रित आलोय असं इस्लाम पार्टीला पाठिंबा दिल्याचं एजाज बग यांनी सांगितलं.
व्हिप व्हिप का पावर गट नेता को है. कारपोरेशन के अंदर जो गट नेता का जो मामला रहेगा वो कारपोरेशन की हद तक के उनको व्हिप देने का अधिकार मेरा होगा. बहरहाल जिनकी उसकी विचारधारा है उनकी विचारधारा से वो चलेंगे, हमारी विचारधारा से हम चलेंगे. आसिफ शेख साहब ये चाहते कि हम तिरचालीस लोग का आंकड़ा वो तिरचालीस का बता दे की रहती. हम लोग सरकार बनाएंगे, महापौर बनाने के बाद हम वही सरकार के पास से फंड लाएंगे. ये एक विचारधारा की बात है, ये सिर्फ बात करने की बात रहती. हम लोगों को तो सरकार से ही फंड लाना होगा, कोई हम कोई दूसरे मुल्क से फंड नहीं लाएंगे. बहरहाल हम लोग कामकाज की बुनियाद पे साथ में आए, हम कामकाज की बुनियाद पे साथ में रहेंगे. कोई गढ़ किसी की वरिष्ठ की बात नहीं, मैं यहाँ का वरिष्ठ मैं अपने आप को समझता हूँ, जो मैं फैसला लूँगा वो फैसले को मैं मानता हूँ.
एमआयएमचे आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांच्या नेतृत्वाखाली एमआयएम पक्षाने देखील एकवीस जागा जिंकल्या. मात्र त्यांनी महापौर पदासाठी नाही तर उपमहापौर पदासाठी एक अर्ज भरला. इस्लाम पार्टीचे प्रमुख आसिफ शेख हे त्यांचे पारंपरिक विरोधक असल्याने सत्ता स्थापनेसाठी शिवसेना मंत्री दादा भुसे यांच्याशी हातमिळवणी करत असल्याची चर्चा आहे.
जाहिर बात है कि हम अकेले नहीं हैं, हमारे साथ इक्कीस कारपोरेटर चुन करके आए हैं और हमारी अपनी पार्टी है. पार्टी के जिम्मेदारान हैदराबाद से लेकर मालेगांव तक हैं. जब बैठ करके बात करेंगे तो हम बाद में जिस नतीजे पर पहुंचेंगे उस पर अपने पार्टी के वरिष्ठ लोगों से बातचीत करके आगे का काम करेंगे.
या पूर्ण नाट्यमय घडामोडीत मात्र शिवसेनेने मौन बाळगलेत. शिवसेनेचे अठरा नगरसेवक, एमआयएमचे एकवीस हे दोन्ही मिळून एकोणचाळीस नगरसेवक होतात आणि magic figure गाठण्यासाठी दोघांना मिळून चार नगरसेवकांची आवश्यकता आहे. गटनेता नगरसेवक निलेश आहेर यांनी बोलण्यास नकार जरी दिला असला तरी शिवसेनेचे महापौर पदासाठी तीन तर उपमहापौर पदासाठी तब्बल सहा फॉर्म भरल्याने सर्वांना धक्का बसलाय. म्हणजे आता मंत्री दादा भुसे काय खेळी खेळतील याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
जे नॉमिनेशन फॉर्म भरायचा आदेश केला होता ते भरलेले आहेत आणि याच्यानंतर कुठलीही प्रतिक्रिया कुठलाही पदाधिकारी देणार नाही.
किती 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 नॉमिनेशन अर्ज दाखल केले उपमहापौर पदासाठी, महापौर पदासाठी?
ऐका ना, ऐका ना, ऐका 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 ते आमची विनंती आहे की तुम्ही प्रचार करून तुम्हाला कळेलच कोणाचा महापौर पदासाठी, कोणाचा उपमहापौर पदासाठी, आणि कुठलीही प्रतिक्रिया आम्ही कोणताही पदाधिकारी नगरसेवक आपल्याला देणार नाही.
दादा, एवढी गोपनीयता का बाळगली तुम्ही?
गोपनीयता नाही, आम्हाला पक्षशिस्तीचा आदेश आहेत की आपण जे गणे ऐका ऐका कुठल्याही प्रकारची काही चर्चा आमच्या कानावर नाही.
दादा, गणित कसं बसतं तरी?
पक्षाचा आदेश जो येईल, पक्षाचा जो आदेश येईल त्याप्रमाणे सर्व नगरसेवक कामकाज करतात.
एकंदरीत शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्याचे इस्लाम पार्टीचे जोरदार प्रयत्न सुरू असले तरी शिवसेनेने देखील सत्ता स्थापनेसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या सत्ता बसवण्यात भाजपचे दोन नगरसेवक तर काँग्रेसचे तीन असे दोन्ही पक्ष मिळून पाच नगरसेवकांच्या हातात हा गेम असल्याचं आता बोललं जात आहे. मात्र दुसऱ्या पक्षातल्या नगरसेवकांना फोडाफोडीचे राजकारण आता सुरू झाले. या फोडाफोडीत कोणाला यश येतं हे काही तासातच कळेल. Ashok Bidri, L S Marathi, Malegaon.